नमस्कार, मी सीमा, Maze smart kitchen चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत चिकन ग्रेव्ही. अत्यंत सोप्या पद्धतीत आपण चिकन कसे बनवायचे व चविष्ट कसे बनवायचे हे बघू आणि चवीलाही चटकदार व चविष्ट. तर चला बघूया चिकन ग्रेव्ही.
तर बघा, चिकनच्या भाजीसाठी मी इथं एक किलो चिकन घेतलेले आहे. आपल्याला चिकनच्या भाजीसाठी वाटण करायचं आहे, त्यासाठी काय काय साहित्य लागते बघूया. मी इथं मोठे दोन कांदे घेतले, टॅमॅटो घेतले, कोथिंबीर घेतली, अद्रकचे तुकडे घेतले आणि इथं लसूण घेतले. आता आपण याचे वाटण तयार करूया. हे आपले चिकनसाठी वाटण तयार झालेले आहे. तर लक्षात ठेवा, वाटण जास्त बारीक करायचे नाही. तर चला चिकनची भाजी बनवायला सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण कढईत तेलामध्ये मसाला टाकूया. मसाला पटकन भाजून होण्यासाठी आपण ह्याच्यात थोडे हळद आणि मीठ घालूया. मसाला आपल्याला पूर्ण तेल सोडूपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर आता आपण मसाला चांगला भाजून घेऊया. मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मसाला आपल्याला एकसारखा हलवत राहायचंय, तेल सुटेपर्यंत आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे, कारण खाली लागू नये म्हणून सारखा मध्ये मध्ये हलवत राहायचंय आपल्याला. आता बघा, थोडे थोडे तेल सुटायला लागले, तरी अजून पाच दहा मिनिटं मी मसाला चांगला भाजून घेते. तर बघा, आता आपल्या मसाल्याने पूर्ण तेल सोडलेलं आहे. तर आपण याच्यात ना मसाले घालून घेऊया. मी आता यात ना दोन चमचे कांदा मसाला घालते. कांदा मसाला घालून मी इथं चांगलं वाटण परतून घेतलेलं आहे, छान झालेलं आहे परतून. आता याच्यात चिकन घालते.
आता हे चांगलं मस्त हलवून घेऊया मसाल्यात आपण. आता मी मसाल्यात आहे ना चिकन चांगलं परतून घेते. हे सुद्धा पाच दहा मिनटं परतून घेऊया आपण, म्हणजे सगळ्या पिसांना मसाला लागतो चांगला आणि थोडे भाजून पण निघते चिकन कढईत, मग चांगली चव लागते त्याच्यामध्ये.
आता मसाल्यात चिकन चांगले परतले आहे. यावर मी आता चिकन मसाला टाकते आणि मसाला टाकल्यावर देखील आपल्याला काही वेळ चिकन परतून घ्यायचे आहे. यामुळे चिकनला एक चांगली चव येते. चिकनच्या पिसांनी मसाला सगळा शोषून घेतला आहे, त्यामुळे त्याची चव आता चांगली वाढली असणार. बघा, आता मी मसाला चांगला मस्त असा भाजून घेतला आहे. आता यामध्ये आपण पाणी ओतून घेऊ. मी पाणी आधी कोमट करून घेतले आहे. तुम्ही देखील पाणी कोमट करूनच टाका, याने चव चांगली वाढते.
आता चिकन आपण चांगले गळेपर्यंत शिजवून घेऊया. मी तर चिकन कढईतच बनवते. कढईत बनवलेल्या चिकनला चांगली चव असते. आणि तुम्ही जर बनवणार असला कुकरमध्ये तरी बनवू शकता. चार शिट्ट्यात चांगले शिजते कुकरला पण. झाकण ठेवते म्हणजे चांगले शिजल, पॅक बनेल. तर हे बघा, आता आपले चिकन चांगले शिजलेले आहे. जर तुम्हाला सुके करायचे असेल तर तुम्ही पाणी आटवू शकता, नाहीतर हे असं रस्सा भाजी छान आहे.
तर बघा, आपली चमचमीत चिकन ग्रेव्ही आता तयार आहे. तर बघा, मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने चिकनची भाजी सांगितली आहे. तुम्ही पण एकदा करून बघा, तुमच्या घरातल्यांना भाजी नक्की आवडेल. आणि माझ्या अशाच नवनवीन रेसिपी पाहायच्या असतील तर माझ्या यूट्यूब चॅनल माझे स्मार्ट किचनला सबस्क्राईब नक्की करा व जाता जाता एक लाईक करून जा.